जुन्नर तालुक्यातील निमदरी येथील कुलस्वामिनी रेणुका माता ही नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखले जाते. जुन्नरपासून साधारण आठ किलोमीटर तर नारायणगावपासून तेरा किलोमीटर अंतरावर मीना नदी तीरावर निसर्गरम्य वातावरणामध्ये या देवीचे मंदिर वसलेले आहे. हे देवस्थान मूळ स्थान माहूरगड येथील आहे. तेथील एक गादी पुणे जिल्ह्यातील तालुका राजगुरुनगर येथील कनेरसर या गावी आहे असे येथील जुने जाणकार सांगत आहे. सन एकोणीसशे त्र्याण्णव साली श्री क्षेत्र कुलस्वामिनी रेणुका माता देवस्थान ट्रस्टची स्थापना झाली. गेल्या एकवीस वर्षापासून या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा केला जात असून हे बावीसावे वर्ष आहे. नवरात्र उत्सव कालखंडामध्ये या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचे अकरा दिवस आयोजन असते. दिवसभरामध्ये देवीची आरती, गाथा भजन, हरिपाठ, प्रवचन, हरिकीर्तन व समस्त ग्रामस्थ भाविकांच्या सहकार्यातून महाप्रसादाचे आयोजन केले जाते. चला तर मग जाणून घेऊया येथील कुलस्वामिनी रेणुका मातेविषयी अधिकची माहिती.
नमस्कार, Day Today News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत जुन्नर तालुक्यातील निमदरी येथे. निमदरी येथे निमदरी म्हटलं की रेणुका माता हे एक अ, जोडून नाव येतं, कारण रेणुका मातेमुळेच या गावाला त्याची ओळख आहे. आज आपण त्या अ, देवस्थानचे आपल्याबरोबर अ, अधिकारी आहेत अ, जे काम करतात देवस्थानचं. भाऊ, काय नाव आपलं?
ऋषिकेश उमेश भगत. मी आपल्या देवस्थान ट्रस्टच्या सहसेक्रेटरी म्हणून काम करतो.
नवरात्र उत्सव चालू झाले की अनेक लोक, विशेष करून महिला वर्ग इथे पाया पडायला येतो. तर ह्या देवीची काय आख्यायिका काय किंवा काय सांगायला देवीबाबत?
आता तसं पाहायला गेलं तर मंदिर फार प्राचीन कालापासून म्हणजे पेशवे कालापासून आहे. या देवीची जर आख्यायिका सांगायची झाली तर तसं देवीचं मूळ ठाणं आहे माहूरची रेणुका आणि ही देवी तसं आपलं जागृत देवस्थान आणि तसं पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्राचं ही कुलदैवत. आणि देवीची आख्यायिका सांगायची झाली तर अशी आहे की जुन्नरमध्ये एरंडे नावाचे ब्राह्मण होते आणि ते कनेरसरला रेणुका मातेचं जे ठाणं आहे कनेरसरचं तिथं रोज पूजा करायला जायची. वयामानानुसार त्यांना पूजा करायला जाणं एवढं लांब शक्यच होत नव्हतं. त्यामुळे वयामानानुसार त्यांनी वृद्ध झाल्यानंतर देवीकडे प्रार्थना केली की मला आता वयामानानुसार जमत नाही पूजा रोज करायला, रोज यायला, त्यामुळं काही हे असेल तर तू मान्य करून घे. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर त्या दिवशी रात्रीचं त्यांना साक्षात्कार झाला. देवी स्वप्नात आली. देवीने सांगितलं की तू नियमित जशी पूजा करायला येतो तसा पूजा करायला ये, मी तुझ्यासोबत तुझ्या मागे मागे तुझ्या घरापर्यंत येईल. तसंच हे झाल्यानंतर सकाळी उठल्यानंतर नियमित आपली जसे नित्यनेम होता तशी ती पूजा करायला कनेरसरला गेली. पूजा वगैरे करून झाल्यावरती त्यांनी सांगितलं की देवी साक्षात्कार झाल्याप्रमाणे मी या ठिकाणी आलोय.
कनेरसर का?
कनेरसर, राजगुरुनगर.
राजगुरु.
हो.
हो, तर तिथून नंतर पूजा करून निघाल्याच्या नंतर देवी सांगितल्याप्रमाणे मागे मागे निघाली. या ठिकाणी इथं आल्याच्या नंतर ताण लागली म्हणून ते ब्राह्मण एरंडे नावाचे जे होते ते इथं थांबले. हातपाय धुवून त्यांनी पाणी पिलं आणि त्यांच्या मनात थोडक्यात म्हणजे शंका आली की खरंच देवी आपल्या मागे आली का, म्हणून त्यांनी मागे वळून पाहिलं. ज्या टा वेळेस साक्षात्कार झाला त्या टायमाला देवीने अशी अट घातलेली की मी तुझ्या मागे मागे येईल, पण ज्या वेळेस तू मागे वळून पाहशील त्याच ठिकाणी मी गुप्त होईल. तसंच झालं, इथं मागे वळून पाहिल्याच्या नंतर देवी या ठिकाणी गुप्त झाली. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिल्याच्या नंतर काही नाही दिसलं म्हणून त्यांना वाटलं की देवीने जे सांगितलेलं ते झालं नाही. घरी गेले, नाराज होऊन ते तसेच झोपी गेले. झोपल्याच्या नंतर त्यांना पुन्हा परत साक्षात्कार झाला. देवीने स्वप्नात सांगितलं की ती तुला सांगितल्याप्रमाणे मी तुझ्या मागे मागे आले होते, पण तू या ठिकाणी मागे पाहिल्यामुळं मी तिथंच गुप्त झाले. माझं तिथं तू मंदिर बांध आणि तुला जमल तसं येऊन माझी पूजा अर्चा कर. अशा पद्धतीने देवीचं या ठिकाणी स्थान निर्माण झालं.
साधारण कि- किती वर्षापूर्वीची घटना आहे?
आता ही जवळ पेशवे काळातली घटना आहे, तशी बरेच वर्ष झाले, नक्की नाही सांगू शकत, पण बरेच वर्ष झाले या गोष्टींना.
अच्छा. तेव्हापासून हे ग्रामस्थांनी म्हणजे मंदिर त्यावेळेस बांधलं होतं असं आणि त्या तिथून पुढे ही अ, देवीची पूजेची अ, परंपरा चालत आहे.
हो हो, परंपरा चालू झाली. त्यानंतर ग्रामस्थांनी हळूहळू देवीचं थोडं थोडं जसं उत्पन्न वाढेल हे करून देवीची पुनरार्चा केली. त्यानंतर जसं जसं उत्पन्न वाढेल तशाप्रमाणे एक एक सुधारणा करत करत आतापर्यंत अशा पद्धतीने नावारूपाला आलेले.
हा, नमस्कार, आपलं नाव?
आनंद मोहन भगत, मी उपाध्यक्ष म्हणून ट्रस्टवर कार्यरत आहे. त्या यावर्षी अखंड हरिनाम सप्ताह अकरा दिवसाचा असतो आणि सकाळी देवीची महाआरती होती. महाआरती झाल्यानंतर गाथा भजन होतं. गाथा भजन झाल्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी हरिपाठ होतो. हरिपाठ झाल्यानंतर प्रवचनाचा कार्यक्रम असतो. प्रवचनाचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी हरिकीर्तनाचा कार्यक्रम असतो आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर परत श्रींची आरती आणि आरती झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. पंचक्रोशीतले भाविक भक्त आणि बाहेरचे पाहुणे या ठिकाणी पंक्ती देतात. दररोज इथं जवळजवळ चार पाच हजार पब्लिक संध्याकाळी जेवायला असतं आणि भाविकांची या ठिकाणी चांगली सोय केलेली. भक्तभवन असं एकदम सुसज्ज आहे. त्याचं काम बिम सगळं चांगले, राहण्याची इथं एकदम चांगली सोय केलेली. इथं म्हणजे भाविकांना कुठलीच अडचण नाही बुवा. येणाऱ्या भाविकांची सगळी सोय चांगल्या पद्धतीने देवस्थान ट्रस्ट करते. अध्यक्ष प्रवीण शेठ किसनराव जाधव हे अध्यक्ष या ट्रस्टचे.
अच्छा, साधारण ह्या देवस्थान ट्रस्टची अ, स्थापना कधी झाली?
एकोणीसशे त्र्याण्णवला या देवस्थान ट्रस्टची स्थापना झाली.
हं. त्यावेळच्या अ, परिस्थिती, आत्ताच्या परिस्थितीमध्ये काय म्हणजे फ- फरक झाले किंवा काय उलाढाल झाली किंवा काय अ, परिवर्तन घडून आलं?
ज्या वेळेला देवस्थान स्थापन झालं त्यावेळेला येण्या जाण्याची सोय नव्हती. माननीय छगनराव भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून इथं पुलाचं काम झाले आणि आता पार्किंगची सोय आहे, भक्तभवनची सोय चांगली, येणाऱ्या भाविकांना भक्तभवनमध्ये रूम बिम आहे आणि नवरात्रामध्ये आल्यानंतर त्यांना आम्ही जेवणाची बिवणाची सगळी सोय करतो आणि हे सगळं सुसज्ज आहे. गरम पाण्यापासून भाविकांची या ठिकाणी आंघोळीची सोय बी केली जाते. सगळी व्यवस्था चांगली भाविकांची करतो आम्ही.
हं.
आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. अ, गर्दी तुम्हाला दिसते. साधारण अ, गर्दीचा ओघ अ, कितव्या दिवशी वाढतो?
शक्यतो तसं गर्दी होते चौथ्या ते पाचव्या दिवसापासून.
हं.
या ठिकाणी नवरात्रामध्ये जवळजवळ दोन तीन लाख भाविक, म्हणजे पूर्ण नवरात्र घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत दोन ते तीन लाख त्याच्याहून जास्त भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
मग आलेल्या भाविकांना पार्किंगची सुविधा किंवा पिण्याचे पाणी किंवा आता अ, आता ठीक पाऊस चालू आहे, पण अ, ऊन पण आता तुम्ही बाहेर दुपारी ऊन पडलं तर अशा वेळेला पाय म्हणजे अं, पाय भाजतात.
हां,
अशा वेळेला काय तुमच्याकडून नियोजन उपाय?
उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत या ठिकाणी. समजा ऊन ज्या टायमाला असतं जास्त किंवा इतर वेळेससुद्धा उन्हाळ्याच्या टायमाला आम्ही खाली जे दर्शन रांग असते त्या ठिकाणी मॅट वगैरे टाकत असतो, जेणेकरून भाविकांचे पाय भाजणार नाही. किंवा जास्त ऊन जर असेल तर या ठिकाणी तुम्ही मंडप पाहताय तसा मंडप या ठिकाणी पूर्णपणे आम्ही टाकतो, जेणेकरून भाविकांना उन्हाचा त्रास जास्त होणार नाही.
भाविकांकडून कशा प्रकारची प्रतिक्रिया भेटते तुम्हाला किंवा अ, आपल्याला भाविक भरभरून मदत करतात किंवा काय सांगाल?
बा तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी जेवढी काही विकास कामं झालीत ही सगळी भाविकांची, ग्रामस्थांची, सगळ्यांच्याच योगदानातून झालेली आहेत. आणि भाविकांचे कसं आहे, दरवर्षी आता जो जेव्हा जेव्हापासून मी या ठिकाणी आहे तेव्हापासून दरवर्षी जसे भाविक येतात दरवर्षी त्यांचं सजेशन असं असतं की या वर्षी बरीच सुधारणा झालेली आहे, मागच्या वर्षी हे नव्हतं, मागच्या वर्षी ते नव्हतं. म्हणजे आपण दरवर्षी नवनवीन काहीतरी करायचं जेणेकरून भाविकांना सोयीयुक्त वातावरण भेटेल, अशा पद्धतीने आपण दरवर्षी काहीतरी उपाययोजना करत असतो.
अ, यात्रा अ, दरवर्षी भरते का ह्याच वर्षी मला यात्रा पण बाहेर जर पाळणे बिळणे पण लागलेले
नाही, तसे पाहायला गेलं तर पाळणे नवरात्रामध्ये यावर्षी पहिल्यांदाच आलेले आहेत. याच्या आधी नवरात्रात पाळणे नव्हते.
म्हणजे ती एक भर पडली म्हणा तुम्ही.
हो, ती एक भर पडली. दिवसेंदिवस भाविकांचा पण ओघ वाढत चाललेला आहे. आणि हे जे स्वरूप आहे नवरात्राचं, ज्या पण नवरात्र सुरुवातीला ज्या टायमाला चालू केलं एकवीस वर्षापूर्वी, यावर्षी बावीसावं वर्ष आहे, ज्यावेळेस चालू केलं त्या टायमाचं स्वरूप आणि आत्ताचं स्वरूप हे बरीच तफावत आहे. सुरुवातीला ज्या टायमाला आपण चालू केलं ते थोड्या स्वरूपात होतं, ज जसे जसे दिवस जात गेले तसं तसं याचं स्वरूप मोठं मोठं होत गेलेलं आहे. त्याचप्रमाणे नवरात्रामध्ये अष्टमीला आपल्या इथं नवचंडी याग होम असतो. आपण होमासाठी जे यजमान बसतात ते म्हणजे सात जोड्या असतात होमासाठी, विधी करण्यासाठी यजमान म्हणून सात जोड्या बसतात. तर आपण त्याच्यासाठी आधी बुकिंग घेत असतो. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत आपल्याकडं बुकिंग झालेली आहेत. तिथून पुढचं जर बुकिंग करण्यासाठी आता असं केलेलं आहे, काय आहे साधारणतः जसे बुकिंगची पद्धत अशी आहे, ज्यांना होमाला बसायचं आहे त्यांनी आधी नावं द्यायची, म्हणजे सात जोड्या सात जोड्या बसतात देवस्थानच्या कार्यालयात त्यांनी संपर्क करून नावं द्यायची असतात.
बुकिंगची पद्धत कशी म्हणजे कुठे द्यायची? हा, मग आता तो संपर्क क्रमांक तुम्ही आम्हाला पण सांगा इथे.
सं बुकिंगसाठी जर संपर्क करायचा असेल तर आमच्या ऑफिसचा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव शहात्तर शहात्तर. या ठिकाणी आमचे जे व्यवस्थापक आहेत संदीप तिवारी यांचा हा नंबर आहे. यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जी काही समजा देवस्थानबद्दल माहिती घ्यायची असेल किंवा काही विचारायचं असेल किंवा होमाची जी बुकिंग आपण आत्ता बोललो तसं काही जे मा माहिती घ्यायची असेल तर या नंबरशी संपर्क करू शकता. आणि बुकिंगचा जो विषय आहे तर दिवसेंदिवस होमाचा जो खर्च आहे तो दिवसेंदिवस वाढत असतो आणि होमाच्या दिवशी इथं दिवसभर अन्नदान चालू असतं. पूर्ण जवळजवळ तसं पाहायला गेलं तर प्रसाद हा टनामध्ये जातो भाविकांना. तर ते दिवसेंदिवस वाढत, भाविक वाढत चाललेत, खर्च वाढत चालला, अशा पद्धतीने वर्षानुवर्ष खर्च पण वाढतोय. त्या पद्धतीने आम्ही एका जोडीचे पस्तीस हजार रुपये असं बुकिंग घ्यायचं चालू केलेलं आहे.
पस्तीस हजारामध्ये काय काय
पस्तीस हजारामध्ये सर्व होमाचं साहित्य येतं. त्यानंतर होमाचे जे हे असतात ब्राह्मण लोक ज्यांचे आपण दक्षिणा दक्षिणा असते ती दक्षिणा येते, होमाचं सर्व साहित्य येतं, पूजेचं साहित्य येतं आणि दिवसभर जो होमाचा जो प्रसाद चालतो, अन्नदान जे होतं, हे सर्व त्याच्या स त्याच्यामध्ये इन्क्लूड.
ज्यांच्या हस्ते हां अन्नदान त्याच पैशात येतं.
फक्त विषय असा आहे की बुकिंग म्हणजे अमाऊंट जी आपण बुकिंग पस्तीस हजार रुपये घेतो त्यामध्ये थोडंफार कमी जास्त पण होतं. फक्त काय झालं आहे, कधी कधी असं होतं की समजा आपण बुकिंग याच्या आधी आपण पैसे घेत नव्हतो बुकिंगचे, पण व्हायचं काय की समजा आता बुकिंग केली, काही कारणास्तव कॅन्सल व्हायचं, मग त्यावेळेस आम्हाला जोड्या पाहायला थोडंसं हे करायला लागायचं, चौकशी करायला लागायची, कष्ट घ्यायला लागायचे. ऐन टायमाला असं कॅन्सल न होण्यासाठी आम्ही ही संकल्पना चालू केलेली.
ह्या ह्या होमाचं काय महत्त्व आहे सांग म्हणजे सांगता येईल का तुम्हाला?
होमाचं महत्त्व जर तसं अष्टमीला जो होम होतो या होमाने थोडक्यात आपल्या मनातले जे संकल्प असतील हे सिद्धीच जातात. आता माझा हा स्वतःचा पण अनु अनुभव आहे, मी स्वतः पण होमाला बसलेलो आहे. होमाला बसल्याच्या नंतरचं जे आपली शारीरिक जी हे असते आणि आपण म्हणतो जी प्रसन्नता असते ती कायम राहते.
शारीरिक ऊर्जा आणि प्रसन्नता टिकून राहतात.
शारीरिक ऊर्जा जी हो ती एक वेगळ्या प्रकारची म्हणजे सांगू शकत नाही, असा एक माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. आणि प्रत्येकाने, माझी अशी इच्छा आहे की प्रत्येकाने एकदा हा अनुभव घ्यावा.
मग असं वाटत नाही की होमाची रक्कम जरा जास्त आहे असं वाटतं थोडंसं?
नाही, रक्कम जरी जास्त असली ते बरोबर आहे, परंतु त्या प्रमाणात या ठिकाणी अन्नदान पण होतं, त्या पद्धतीत खर्च पण होतो आणि त्या पद्धतीत पूजा पण होते आणि सगळा जो विधी आहे तो सर्व शास्त्रोक्त आणि परफेक्ट याच्यात होतो.
अच्छा. आमदार अतुल शेठ बेनके आपल्या तालुक्याचे आमदार म्हणून काम पाहत होते. आता शरद दादा सोनवणे आमदार म्हणून काम पाहतात. यांच्याकडून कशा प्रकारची मदत भेटते किंवा नाही भेटत किंवा काय सांगाल त्यांच्या कामाविषयी?
आता तसं पाहायला गेलं तर सगळ्यांचा तसा या ठिकाणी स सहकार्य असतं. अतुलदादांनी सुद्धा आम्हाला निधीसाठी मदत केलेली आहे. त्यानंतर आपले खासदार साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा अमोल कोल्हे साहेबांनी पाच लक्ष रुपयाचा हा जो मंडप आहे या ठिकाणी बाहेर अर्धा मंडप जो आहे तो अमोलदादा कोल्हे यांनी दिलेला आहे आणि राहिलेला अर्धा मंडप भाविकांच्या याच्यातून दोन लक्ष रुपये तळेगावचे नगरसेवक आहेत निखिल भगत म्हणून, त्यांनी दोन लक्ष रुपये आणि आमच्याच गावचे धोंडकर म्हणून आहेत, हरिभाऊ धोंडकर, त्यांच्या स्मरणार्थ दत्तात्रय हरिभाऊ धोंडकर यांनी एक्कावन्न हजार रुपये या याच्यासाठी मदत केली आणि उरलेला निधी आपण देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून खर्च करून हा मंडप दर्शन रांगेसाठी आपण पूर्ण केलेला आहे.
अमोल कोल्हे साहेब. हां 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 अच्छा. आता जे विद्यमान आमदार आहेत शरददादा सोनवणे यांची कशा प्रकारची मदत?
आता तसं यांचं नवीनच आमदार नियुक्त झालेत. दादांकडून सुद्धा आमच्या अशीच अपेक्षा असेल की शरददादांनी सुद्धा आम्हाला निधी देण्यासाठी किंवा तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून म्हणा किंवा शिफारस म्हणा अशा पद्धतीने आम्हाला निधी उपलब्ध करून जेणेकरून देवस्थानचे अजून विकास कामं होतील यासाठी दादांनी आम्हाला मदत करावी, एवढीच आमची अपेक्षा आहे.
सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव दिलीप दिगंबर भगत.
काय नाव आपलं? या रेणुका देवी अं, देवस्थान ट्रस्ट आपण काय म्हणून का पाहतो?
या ठिकाणी मी सचिव म्हणून काम पाहतो आता.
आता मला एक सांगा, अं, देवस्थान ट्रस्टचा कायापालट तर अं, दिवसागणिक चालू आहे. ह्यापूर्वी कुठली कामं राहिली ती झाली आणि आता कुठली कामं दृष्टिक्षेपात आहे, कसं काय काय सांगाल या कामांविषयी?
खरं तर रेणुका माता देवस्थानबद्दल आता माझ्या सहकाऱ्यांनी माहिती तुम्हाला दिलीच आहे. या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त जे भाविक येतात त्या भाविकांच्या सुखसोयी कशा पद्धतीने आम्हाला करता येतील याच्यावरती जास्त फोकस कायमच राहिलेला आहे या संचालक मंडळाचा. आम्हाला या ठिकाणी आता पार्किंगसाठी खरं तर जागा कमी आहे आणि ती जागा गायरांमधून मिळवण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. त्या संदर्भात आम्हाला ग्रामपंचायतीचं सहकार्य कायम लाभलेलं आहे. आता त्याच्यानंतर आशाताई बुचकेंनी, शरददादांनी याच्यावरती आम्हाला मदत केलेली आहे. विविध विकास कामात मा माझ्या सहकार्याने सांगितलं की या ठिकाणी आपल्याला विकास कामं देखील आम्हाला सगळ्याच राजकीय नेत्यांनी दिलेली आहेत. पण जर आमच्याकडे जागा उपलब्ध झाली आणि जी आमच्याकडे आता सध्या स्थिती जागा उपलब्ध आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही आता आपल्याकडे अडीच एकरची जागा उपलब्ध आहे टोटल, पण त्याच्यामध्ये अडीच एकरमध्ये बऱ्याचशा प्रिमायसेस तयार आहेत आता.
आता किती जागा उपलब्ध आहे आपल्याला?
तर आहे त्या जागेवरती आणखी ती जागा कशा पद्धतीने वाढवता येईल याच्या संदर्भात आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही एक नवीन डी पी आर बनवला आहे, ज्या डी पी आरमध्ये आपण समोर पाहिलं होतं की आमच्याकडे एक दर्शन रांग आहे, ती जर आम्ही दोन मजली किंवा तीन मजली इमारत करू शकलो तर दर्शन रांगेसाठी आणि भक्तनिवासासाठी ते एकाच याचा उपयोग आम्हाला करता येईल. जी आमच्याकडे शाळेसाठी जी जागा उपलब्ध आहे ती शाळा जर आम्ही दोन मजली किंवा तीन मजली करू शकलो तर खाली शाळा भरल्यानंतर वरती आम्हाला चांगले V I P guest rooms तयार करता येतील. त्यानंतर आमच्याकडे बाजूला जी जागा उपलब्ध आहे तिथं आमचा काही दिवसानंतर एक प्रथमोपचार दवाखाना एखादा असावा किंवा एखाद्या चांगल्या प्रकारचं क्लिनिक असावं असाही आमचा मानस आहे. त्यानंतर मंदिराच्या पुढच्या साईडला जिथं होम हवन आहे त्याच्या पुढच्या साईडला आमच्याकडे काही जागा रिकामी आहे तर तिथं आम्हाला एक ध्यानधारणा केंद्र असावं, अशा मेडिटेशन केंद्र असावं अशी आमचं एक मानस आहे.
मेडिटेशन.
त्याच्यानंतर आता नव्यानेच ए आयचा जमाना आलेला आहे. बऱ्यापैकी भाविकांना एका बसल्या जागेवरती देवीचं दर्शन वगैरे घेण्याची अपेक्षा असते. मग असं काही करता येईल ए आयच्या माध्यमातून, कॅमेऱ्याच्या माध्यमातून ऑडिटोरियम असेल एखादं चांगल्या प्रकारचं का एक चांगलं ऑडिटोरियम तयार करून घर बसल्या लोकांना कशा प्रकारे आपल्या देवीचं दर्शन घेता येईल याच्याविषयी आमचं या ठिकाणी भविष्यामध्ये काही मानस आहे. जे लोकांना बऱ्याचदा ऑनलाईन जमाना असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य होत नाही आणि कामाचा व्याप भरपूर असतो, तर घरीच या ठिकाणी एकवीस दिवस देवीची पूजा अर्चा करत इथं घरून बसून कशी करता येईल आणि नंतर तुमची ज्यावेळेस मागणी पूर्ण होईल देवी श शंभर टक्के देवी आपली नवसाला पावणार देवी. आणि ज्यावेळेस लोक मनोभावे त्यांची सेवा करून घरामध्ये ज्यावेळेस तिची पूजा वगैरे करतात काही मागणं सांगून आणि त्यांचं मागणं शंभर टक्के पूर्ण होतं, तर मग ती लोकं ज्यावेळेस इथे येत असतात त्या येण्या येण्यासाठी त्यांना चांगल्या प्रकारच्या सोयी असणं गरजेचं आहे. तर आम्हाला इथपर्यंत जे आमचे कनेक्टिव्हिटीचे रस्ते आहेत, मग जसं जुन्नर निमदरी रस्ता असेल किंवा जुन्नर ते नारायणगाव ते रेणुकामाता देवीपर्यंतचा रस्ता असेल, या रस्त्याकडे विशेष लक्ष राजकीय नेत्यांकडून मिळावं याचंही आमचे प्रयत्न चालू असतात. असे छोटे मोठे जे आहेत ते देवस्थानच्या माध्यमातून जेवढ्या काही गोष्टी गरजेच्या आहेत त्या आम्ही या ठिकाणी सातत्याने राबवण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला तसं पाहिलं तर आता नितांत गरज आहे ते नदी पात्राच्या साईडने आम्हाला संरक्षण भिंतीची फार मोठी गरज आहे का जेणेकरून ते पाणी आतमध्ये नाही आलं पाहिजे. आणि आम आता पाणी आतमध्ये जेव्हा मोठं पाणी येतं देवीला त्यावेळेस नदीला पाणी आल्यानंतर पाणी मंदिरामध्ये येतं, मग तिथं आम्हाला संरक्षण भिंतीची एक गरज, गाभाऱ्यात पाणी जातं, देवी अगदी पाण्यामध्ये असते, मग ती आम्हाला संरक्षण भिंतीची फार मोठी गरज आहे.
आता पाणी आतमध्ये येते, गाभाऱ्यात पाणी जातं.
दुसरं ह्या साईडला जर पाहिलं तर हे गावच ॲक्च्युली दरीमध्ये आहे म्हणून याला निमदरी नाव पडलेलं आहे.
हम्म, हम्म.
तर मग डोंगरदऱ्यांमध्ये असलेलं हे गाव तसं पाहिलं तर, आणि मग बाजूनी लगेचच टेकडी वगैरे आहे तर ती सुद्धा ढासळण्याची भीती असते. आम्हाला त्या साईडने भक्तभवनला एक संरक्षण भिंतीची एक जास्त गरज आहे. ह्या अशा काही छोट्या मोठ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे आमच्या दृष्टीने फार मोठ्या आहेत पण कदाचित राजकीय दृष्टीने त्या छोट्या असतील, आम्हाला त्या गोष्टींची गरज आहे. या ठिकाणी सांडपाण्याची चांगली व्यवस्था व्हावी म्हणून बंदिस्त गटार काही दिवसामध्ये ती आम्हाला यावीत, एक चांगलं मार्केट या ठिकाणी उपलब्ध व्हावं जेणेकरून ओझर किंवा मग आपण ज्या मोठे देवस्थान आहेत शिर्डी वगैरे त्या पद्धतीच्या पाहतो तर त्या पद्धतीचं एक जर मार्केट आम्हाला इथं डेव्हलप करता आलं तर तेही आमचा भाविकांसाठीचा सातत्याने प्रयत्न आहे, जेणेकरून याच गावामध्ये राहून इथंच पर्यटन म्हणा, धार्मिक पर्यटन म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींचे जे भाविक येतात त्या भाविकांची सेवा होईलच होईल, प्लस गावामध्ये रोजगार कशा पद्धतीने उपलब्ध होईल याकडे पण देवस्थान ट्रस्टचं कायम लक्ष आहे. आणि ह्याच्यासाठी राजकीय नेत्यांना देवस्थान ट्रस्टच्या वतीने कायम आव्हान आहे की या ठिकाणी आम्हाला तुम्ही जे जे शक्य आहे ते ते सहकार्य करून आम्हाला जिथून कुठून तुम्हाला निधी देता येईल तो निधी देण्यात यावा, एवढंच आव्हान देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून असेल.
ह्या सर्व संदर्भात आपण अं, आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार जे शरददादा सोनवणे यां- यांच्यावर बोललात, यांच्यावर भेटलात, यांच्यावर काही चर्चा केली?
शरददादा सोनवणे यांनी आम्हाला या ठिकाणी मागच्याच महिन्यामध्ये देवस्थान ट्रस्टकडं आम्हाला माहिती दिली होती की आता काही दिवसामध्ये कुंभमेळा येतोय आणि त्या धर्तीवरती शरददादा सोनवणे फार मोठा निधी आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आणणार आहेत असं आम्हाला त्यांनी कळवलं आणि आमच्याकडनं त्यांनी व्यवस्थित डी पी आर घेतलेला आहे. सुमारे दोन कोटी रुपयाची कामं त्यांनी आम्हाला सुचवायला सांगितले. ते बोलले सर जास्तीत जास्त कामं तुम्हाला या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने आपण तीर्थक्षेत्रामध्ये बसवून देऊ अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आता आपण पाहिलं तर आपलं हे जे अं, मंदिर आहे त्याला इतका सुंदर मीना नदीचा किनारा भेटलेला आहे आणि त्याच्यामुळे याच्या सौंदर्यात पण भर पडलेली आहे. तर याचा उपयोग कसा करून घेणार किंवा या डी पी आरमध्ये त्याच्यासाठी काही अं, वेगळे काही चेंजेस केलेत का?
हो, आम्ही नदी किनाऱ्याला लाभल्यामुळं आणि त्याच्या बाजूलाच आम्हाला गुलाबशेठ पारखेंनी एक केटी दिला. त्या केटीवरमुळं काय झालं की पाण्याचं प्रमाण इथं चांगल्या प्रकारे राहिले, म्हणजे जे ओझरच्या धर्तीवर तुम्ही पाहिलं तर बोटिंग स्वरूपाचं आम्हाला एक चांगलं काम या ठिकाणी करता येऊ शकतं. दुसरं असं आहे की आमच्या देवीची आख्यायिका आहे की या ठिकाणी जे भाविक भक्त येतात त्यांनी जर ह्या कुंडामध्ये स्नान केलं तर त्यांचे त्वचारोग बरे होतात आणि असे लाखोनी भाविक या ठिकाणी येत असतात. मग त्यासाठी आम्ही एक चांगला स्विमिंग टँक की ज्याच्यामध्ये एका लेवलची उंची असेल पाण्याची, महिलांसाठी वेगळं आतमध्ये जाता येईल, प्रॉपर व्यवस्थित त्यांना स्नान करता येईल. कारण नदीमध्ये उतरायचं म्हटलं तर एक भीती असते पाण्याची, तर त्या एका लेवलचा स्विमिंग टँक बनवणं असेल, त्यांना चेंजिंग रूम बनवणं असेल, ह्या पद्धतीचे सुद्धा आम्ही डी पी आरमध्ये काही सुधारणा करून त्या शरददादांकडे पण पोहोचवलेले आहेत आणि अन्य नेत्या मंडळींकडे पण आमची मागणी असतेच कायम.
Audio Jungle. Audio Jungle.